नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सरकारने निवृत्तीचे वय वाढवले, या कर्मचाऱ्यांना दीर्घ सेवा आणि वाढीव पेन्शनचा आनंद घेता येईल याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये सरकारने कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर दिली आहे. मोदी सरकारने अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, ज्याने कर्मचाऱ्यांना होणार फायदा. तर यामध्ये सरकारने निवृत्तीचे वय वाढवले. भारत सरकारने वर्ग दोन आणि वर्ग तीन कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय वाढवून एक महत्त्वपूर्ण पाऊल पुढे टाकले आहे. या निर्णयामुळे केवळ कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर प्रशासनालाही त्यांच्या अनुभवी कर्मचाऱ्यांच्या अनुभवाचा आणि कौशल्याचा वापर करून विविध फायदे मिळण्याची अपेक्षा आहे. वाढीव निवृत्ती वयाचा परिणाम. निवृत्तीचे वय वाढवण्याच्या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. हे एक प्रगतशील पाऊल म्हणून पाहिले जात आहे. विशेषतः पारंपरिक निवृत्ती वयाच्या जवळ असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी फायदेशीर आहे. या वाढीमुळे त्यांना त्यांची सेवा सुरू ठेवता येते आणि त्यांच्या संबंधित क्षेत्रात योगदान देता येते. या निर्णयामुळे होणारे फायदे: कर्मचाऱ्यांसाठी वाढीव नोकरीची सुरक्षितता, निवृत्तीनंतर वाढीव पेन्शन लाभ, सतत व्यावसायिक वाढीची संधी, सरकारी क्षेत्रात अनुभवी कर्मचाऱ्यांना कायम ठेवणे, वाढीव पेन्शन योजना. निवृत्तीचे वय वाढण्याबरोबरच सरकार वाढीव पेन्शन योजना देखील सुरू करत आहे. या योजना निवृत्त व्यक्तींना चांगली आर्थिक स्थिती प्रदान करण्याचे उद्दिष्ट ठेवतात, जे त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी सरकारची वचनबद्धता प्रतिबिंबित होते. जास्त पेन्शन रक्कम. कर्मचाऱ्यांना पेन्शन पेमेंटमध्ये वाढ होण्याची अपेक्षा असू शकते. लवचिक पैसे काढण्याचे पर्याय. नवीन योजना पेन्शन कसे मिळवता येईल यामध्ये अधिक लवचिकता देतात. अतिरिक्त फायदे: आरोग्य लाभ आणि इतर भत्त्यांचा समावेश. लवकर निवृत्तीचे पर्याय. नवीन वयोमर्यादेपेक्षा लवकर निवृत्त होण्याचा पर्याय निवडणाऱ्यांसाठी. सतत योगदान. कर्मचारी त्यांच्या पेन्शन फंडात योगदान देत राहू शकतात, ज्यामुळे त्यांची निवृत्ती निधी वाढू शकते. पुढील क्षेत्रांमध्ये निवृत्तीच्या वयात झालेले बदल. क्षेत्र: शिक्षण, मागील वय अठ्ठावन्न, नवीन वय साठ. आरोग्य सेवा, मागील वय साठ, नवीन वय बासष्ट. सार्वजनिक प्रशासन, मागील वय अठ्ठावन्न, नवीन वय साठ. वाहतूक, मागील वय अठ्ठावन्न, नवीन वय साठ. अर्थव्यवस्था, मागील वय साठ, नवीन वय बासष्ट. संरक्षण उद्योग, मागील वय साठ, नवीन वय बासष्ट. दूरसंचार, मागील वय अठ्ठावन्न, नवीन वय साठ. या विस्तारांबद्दल कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया. कर्मचाऱ्यांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात सकारात्मक आहे. अनेकांना वाटते की हे पाऊल गेल्या काही वर्षांपासून देशाप्रती त्यांच्या समर्पणाची आणि सेवेची कबुली देते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.